पोलीस अधीक्षकांच्या आदेशाने भंडारा जिल्ह्यात विविध ठिकाणी दारू अड्ड्यांवर पोलिसांनी छापेमार कारवाई केली असता सहा आरोपींच्या ताब्यातून तब्बल 1,28,300 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सदर आरोपींवर भंडारा जिल्ह्यातील संबंधित पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडाराचे नवनियुक्त पोलीस अधीक्षक नुरुल हसन हे भंडारा जिल्ह्यात रुजू झाल्यापासून त्यांनी भंडारा जिल्ह्यातील सर्व अवैध धंदे समूळ नष्ट करण्याबाबत सर्व पोलीस स्टेशन स्तरावर आदेशित करून ठेवले आहे. त्याच अनुषंगाने पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या सूचनेनुसार दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोज रविवारला सकाळी 9 ते रात्री 8 वाजता दरम्यान भंडारा जिल्ह्यातील पोलीस स्टेशन स्तरावर दारू अड्ड्यांवर जिल्ह्यातील विविध ठिकाणी पोलिसांनी छापेमार कारवाई केली असता सहा आरोपींच्या ताब्यातून दारू आणि दारू गाळण्याचे साहित्य असा एकूण किंमत 1,28,300 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सदर आरोपींवर पोलीस स्टेशन अड्याळ, आंधळगाव, साकोली आणि मोहाडी या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 16 सप्टेंबर 2024 रोज सोमवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.